vidhansabha ची रणधुमाळी सगळीकडे आता जोरजोरात चालू आहे. सर्व पक्षांचे, सर्व राजकीय पक्षांचे वरिष्ठ नेते आता आपल्या आपल्या उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी सर्व ठिकाणी येत आहेत. अशातच ambarnathचे आणि उल्हासनगरचे आमदार balajikinikar यांच्या प्रचार सभेसाठी आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे हे आज ambarnath इथे आले होते. या सभेमध्ये तीनही पक्षाचे अर्थात मित्र पक्षाचे सर्व नेते मान्यवर उपस्थित होते. आपल्या भाषणामध्ये बोलताना त्यांनी सांगितले की कशा प्रकारे त्यांनी विकास विरोधी सरकार पाडून त्यांचा टांगा पलटी घोडा फरार केला आणि सोबतच त्यांनी सांगितले की विकास कार्य कशा प्रकारे केलेलं आहे. अनेक योजना त्यांनी राबवल्या, पाण्याच्या असो किंवा आरोग्याच्या असो, वेगवेगळ्या योजना त्यांनी राबवून सगळ्यात जास्त फंड हा ambarnathला अर्थात balajikinikar यांना दिलेला असं देखील त्यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे सांगितले त्यांनी येणाऱ्या काळामध्ये अनेक ज्या योजना आता अर्ध्या राहिल्या त्या पूर्णपणे करण्यासाठी त्यांनी balajikinikar यांना जिंकून देण्यासाठी मतदारांना आवाहन केलेलं आहे.
इथला माणूस इकडे ambarnath बदलापूरकडे येऊ लागला आणि या ठिकाणी MIDC वाढली. MIDC small scale इंडस्ट्रीला आपण त्यांना जागा दिली, ती वाढती आहे, रोजगार वाढताय. आणि म्हणून या ठिकाणी ज्या आम्ही योजना केल्या या सर्वसामान्य लोकांच्या भल्यासाठी. माझ्या लाडक्या बहिणीने योजना केली, खासदारांनी सांगितलं काय काय केलं, कोर्टात गेले, इकडे गेले, तिकडे गेले, योजनेला बदनाम केलं. पण जसे 2 हप्ते तुमच्या खात्यात आले तसे म्हणायला लागले, लवकर काढून घ्या, लवकर काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. अरे सरकार देणार आहे, घेणार नाही. हे देना बँक आहे, लेना बँक नाही. हप्ते घेणार आणि जेलमध्ये जाणार सरकार नाही, तर माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात 5 हप्ते भरणार सरकार आहे. आम्ही ऑक्टोबरमध्येच नोव्हेंबरचे पैसे दिले. आम्हाला माहित होतं हे विरोधक, हे तुमचे सावत्र भाऊ, हे कपटी भाऊ तुमचा नोव्हेंबर मधला हप्ता थांबवणार, म्हणून तुमच्या एकनाथ शिंदेने ऑक्टोबर मध्येच नोव्हेंबरचा हप्ता दिला. कारण तुमच्या भावाची नीती साफ आहे, नियत साफ आहे, देण्याची दानत आहे. आणि म्हणाले आता आम्ही सरकारमध्ये आल्यावर याची चौकशी लावू, जे दोषी आहे त्यांना जेलमध्ये टाकू. कोणाला धमक्या देत आहे? अरे असल्या पोकळ धमक्यांना एकनाथ शिंदे भीक घालत नाही.
एकनाथ शिंदेला तुम्ही लाईटली घेतलं, लाईटली घेतलं, हलक्यात घेतलं, म्हणून तुमच्या विकास विरोधी सरकारचा टांगा पलटी करून टाकला एकनाथ शिंदेनी आणि लोकांच्या मनातलं सरकार आणलं, लोकांना सुविधा देणारं सरकार आणलं. मला सांगा, जर सरकार बदललं नसतं तर माझ्या लाडक्या बहिणींना पैसे मिळाले असते? लाडक्या भावांना प्रशिक्षण भत्ता 6,000, 8,000, 10,000 मिळाला असता? शेतकऱ्यांना 12,000 मिळाले असते? शेतकऱ्यांना पीक 1 रुपयामध्ये पीक विमा मिळाली असती? माझ्या लाडक्या छोट्या मुली आहेत, त्या इंजिनिअरिंगमध्ये शिकल्या असत्या, डॉक्टर झाल्या असत्या, वकील झाल्या असत्या. तुम्हाला एक उदाहरण सांगतो. एक मुलीने आत्महत्या केली. रात्री 1 वाजता बातमी बघितली.